निजामशाही, आदिलशाही आणि मोगलशाही या तिन्ही शाही संपवण्याचं पहिलं स्वप्न ज्या मातेनं पाहिलं त्या राजमाता जिजाऊ. आणि या मातेनं पाहिलेलं स्वप्न सत्यात ज्या राजानं उतरवलं ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपती. भरल्या शिवारातील कंस कापावी तसं अवघं शत्रू सैन्य ज्यांनी कापून काढलं आणि छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा झेंडा अटकेपार लावला ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर. ज्याच्या मनगटामध्ये बळबुद्धी चातुर्य तोच लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या तब्बल सत्तावीस वर्ष राज्यकारभार करणाऱ्या महिला राज्यकर्त्या राजमाता पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर. या देशाला फक्त संविधानच नाही तर इथल्या शोषित आणि वंचित घटकाला ज्यांनी बहु अभिमानानं आणि स्वाभिमानानं जगायला शिकवलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीड दिवस शाळेत गेलेलं वर्ग या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा करतं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि अज्ञानाने अंधारलेल्या समाजामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले. आणि ज्या ज्या वेळी देशामध्ये संकट आलं त्यावेळी महाराष्ट्राचा सह्याद्री धावून गेला ते कराड नगरीचं सुपुत्र स्वर्गीय महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब. या सर्व महापुरुषांच्या चरणी मस्तक टेकून नतमस्तक होऊन मी संग्राम पाटील आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे मित्र सांगली जिल्हा भाजप युवक उपाध्यक्ष आकाश भैया शिंदे, या ग्लोबल व्यासपीठचे संस्थापक सन्माननीय Suryakkant Panaskar सर आणि सरांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या पानसकर मॅडम आणि तुम्ही सर्वजण उपस्थित सामाजिक राजकीय जीवनातील सर्व काम करणारे सगळेजण ज्येष्ठ मंडळी, सन्माननीय आपण उपस्थित राहिलात याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं आभार व्यक्त करतो. तर मी अशा टायमिंगला बॅटिंग लावलोय साहेब की बुमरानं बॅटिंगला यावं, शेवटच्या ओव्हरला तीस रन पाहिजे त्या प्रेक्षक उठून जायच्या कंडिशनमध्ये, अशा टायमिंगला माझ्यावरती लढण्याची वेळ तुम्ही दिलेली. पण राजकारणात काम करत असताना, राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना तुम्हाला नेतृत्व करायचं असेल तर वक्तृत्वाची पर्याय नाही. वक्तृत्वावर पकड असली पाहिजे, वक्तृत्वावर तुमची जवळ असली पाहिजे, तरच आणि तरच तुम्ही या क्षेत्रामध्ये नेतृत्व करू शकता. म्हणजे कोणतं सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, वैद्यकीय, कला, क्रीडा, कुठलंही क्षेत्र असो, तुम्हाला अभ्यास घ्यायला पाहिजे, वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, जे वाचलंय ते साठवलं पाहिजे आणि जे लिह आपण लिहून ठेवलं पाहिजे की आपल्याला काय बोलायचं आहे नेमकं. आणि नेतृत्व करत असताना तुम्हाला वक्तृत्वावर पकड असेल तर तुम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा आपला दबदबा निर्माण करू शकता, कारण जास्त बहुतांश राजकीय मंडळ आहेत. एक सामान्य कुटुंबातील पोरग, रोजगार हमीच्या कामावरती जाणारं पोरग या महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष होता, गृहमंत्री होतं, या महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री होतं. ते स्वर्गीय आर आर आबांचं मी कसा घडलो हे पुस्तक वाचलं तर खऱ्या अर्थानं कळतं की नेतृत्व करायची धमक असेल तर तुम्ही काय करू शकता. आबांचं पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येतं की आबा ज्या कुटुंबातून आले, ज्या परिस्थितीतून आले, त्या हालाकीच्या परिस्थितीतली गोष्ट सांगाय वडशे साहेब, आबा ज्यावेळी सावळज जिल्हा परिषद गटातून पहिल्यांदा निवडणूक लढवत होती, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतली अत्यंत परिस्थिती प्रतिकूल परिस्थितीमध्ये आबांची असताना आबा सावळज जिल्हा परिषद गटातून पहिल्यांदा निवडणूक लढण्यासाठी उतरले. आबांची परिस्थिती गरीब आहे. आबांनी वडिलांचं मयत झालेल्या वडिलांचं कपड्याचं गाठोडं काढलं, गाठोड्यातील वडिलांचे चांगले ड्रेस काढले, ते अल्टर केले, टेलरकडे जाऊन अल्टर करून ते कपडे घालून कपडे घातले आणि आबा प्रचारला गेले. आबाला प्रचारातून येताना आईने बघितलं, बापाचे कपडे घातलेलं पोरगं बघितलं. आई ज्या दिवशी बाप मेला तेवढी जास्ती रडली नाही, त्यापेक्षा कितीतरी जास्त पद्धतीनं धाय मोकलून आबांची आई त्या दिवशी रडली. साहेब, आबांची आई रडली, आबांच्या आईच्या त्या डोळ्यातील अश्रू आणि आबा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आबांच्या आईच्या त्या डोळ्यातील अश्रू, हा अश्रूचा फरक आपल्या लक्षात येईल की संघर्ष हा किती मोठा असतो. सांगण्यासारखी खूप उदाहरणं आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत. त्या वाघामध्ये मुंबई बंद करण्याची ताकद आणि मुंबई चालू करण्याची ताकद फक्त एकाच वाघामध्ये होते. त्यानंतर कुठल्याही मायका लालमध्ये ती ताकद निर्माण झाली नाही. ही ह्या वक्तृत्वामध्ये ताकद आहे. वक्तृत्व असेल तर आपण काही करू शकतो. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील गावगाड्यातील पोरांना बोलता यावं, गावगाड्यातील पोरांना नेतृत्व करावं, ह्यासाठीची रंगीत तालीम खऱ्या अर्थानं पानसकर सरांनी तुमच्या आमच्यासाठी या कराडमध्ये माफक दरामध्ये उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी प्रथमतः सरांचा आभार व्यक्त करतो. सरांसाठी एकदा जोरदार टाळी तुम्ही सर्वांनी. ज्या जे कोर्स पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये लाखोंचे कोर्स आहेत, हे कोर्स फक्त आपल्याला कराडमध्ये उपलब्ध करून दिले. कारण येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये हे ने-, हे नेतृत्व, राजकारणातल्या संधी हे नेत्याच्या बंगल्यावरून नाही, पुण्या मुंबईच्या नेत्यांच्या प्रस्थापितांच्या बंगल्यावरून नाही, तर माझ्या शेतकऱ्यांच्या विस्थापिताच्या बंगल्या शेतकऱ्यांच्या विस्थापिताच्या बांधावरून तयार होतील. यासाठीच ही रंगीत तालीम सरांनी खऱ्या अर्थाने कराडमध्ये उपलब्ध करून दिली. सांगली, सातारा, साहेब मी नेहमी सांगतो की सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील एक उपजत गुण आहे. या मातीमध्ये एक ताकद आहे, नेतृत्व करण्याची क्षमता आहे, धमक आहे. इथली माती, त्या मातीनं अनेक नेतृत्व केली. मग स्वातंत्र्यपूर्व चळवळीचे असतील, स्वातंत्र्य लढ्याचे असतील, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, अनेक नेतृत्व या मातीने केली. पण खऱ्या अर्थानं आमचा सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातला पोरगा खऱ्या अर्थानं आमचा पुणे मुंबई पोरांच्या तुलनेमध्ये मग एम पी सीची निवड असतील, एम बी बी एसची ऍडमिशन असतील, डॉक्टर मॅडम आहे तिथं एम बी बी एसची ऍडमिशन असतील, किंवा मग कुठल्याही क्षेत्रात, इंजिनिअरिंग क्षेत्रात असेल, आमची पोरं मागे पडतात. आमची पोरं का मागे पडतात हा प्रश्न आम्हाला सातत्यानं सतावतो. आम्ही गावगाड्यामध्ये काम करतो, गावगाड्यामध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना तुम्हाला साहेब एका डोळ्यामध्ये प्रेम आणि एका डोळ्यामध्ये वेदना घेऊन काम करावं लागतं. सत्तेचा माज, पैशाची मस्ती आणि ज्ञानाचा अहंकार असून चालत नाही. समाजामध्ये काम करायचं असेल तर तुम्हाला एका डोळ्यात प्रेम आणि एका डोळ्यात वेदना घेऊन काम करावं लागतं, तरच तुमच्याला माणूस जागा होईल, तरच तुम्ही काम करू शकता. साहेब, आमचा पोरगा मागं पडतो हे ज्यावेळी विचार केला त्यावेळी मला स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, जे महाराष्ट्राचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, यांची आठवण येते. दोन हजार दहा साल बावीस सप्टेंबर कर्मवीर कर्मवीर अण्णांची जयंती. कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्तानं स्वर्गीय पतंगराव साहेब आमच्या गावामध्ये आले होते. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. साहेब सांगत होते की ज्यावेळी मी मुंबईला होतो, बारावीचा निकाल लागला, बारावीचा निकाल लागला, पालक भेटायला यायला लागले. साहेबांच्या हातावरती पेढा ठेवायचा. साहेब विचारायचे मार्क किती? पोरगा सांगायचा अठ्ठ्याण्णव टक्के साहेब. दुसरा पालक यायचा भेटायचा, सांगायचा साहेब शहाण्णव टक्के मार्क, त्र्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के. जो तो पालक यायचा साहेबाच्या हातावर पेढा ठेवायचा, शहाण्णव पंच्याण्णव टक्के साहेब मार्क सांगायचे. साहेब पुण्यात आले, भारती विद्यापीठामध्ये साहेब बसले होते, तिथली पालक भेटले, तेही तीच रेंज पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क. मग साहेब साहेब ज्यावेळेला सांगलीला काँग्रेस भवनच्या कमिटीमध्ये आले, काँग्रेस भवनमध्ये बसल्यानंतर साहेबांनी साहेबांना जत मधला कवठेमहांकाळ तालुक्यातला, माझ्या खानापूर तालुक्यातला दुष्काळी भागातला पलुसकडेमधला कार्यकर्ता साहेबांना भेटायचा. साहेबांना सांगायचं साहेब काम आहे. साहेब म्हणायचे काय काम आहे? साहेब पोरला बारावीला पंचावन्न टक्के मार्क पडले, पोरला भारतीमध्ये कुठेतरी शिपाई म्हणून लावा. दुसरा कार्यकर्ता भेटायला सांगायचा साहेब पोराला पासष्ट टक्के मार्क पडले, साहेब पोराला कुठंतरी भारती विद्यापीठामध्ये कुठं क्लार्क म्हणून लावा, कुठतरी कारखान्यावरती वॉचमन म्हणून लावा. साहेब म्हणायचे की बाबा आमची माती लढाऊ माती, आमची माती संघर्षाची माती, मग आमची पोरं आज मागं का पडतात? साहेबांना चिंतित केलं. साहेब हा प्रश्न साहेबांच्या डोक्यात घोळत राहिला. साहेब मुंबईला गेले, साहेबांनी एका अधिकाऱ्याला सांगितलं, एका I S अधिकाऱ्याला सांगितलं की बाबा अरे माझी पोरं का मागे पडतायत, माझ्या पश्चिम महाराष्ट्रातली पोरं का मागे पडतायत? त्या अधिकाऱ्यांनी साहेब तीन दिवसांनी उत्तर सांगितलं की ज्या वेळेला पुणे मुंबईचं पोरग बारावीला गेलं त्यावेळेला त्याच्या आधी एक दिवस आई बाप बारावीला गेला. कारण पोरगा सकाळी उठला किती वाजता, अभ्यास किती वाजता गेला, क्लासला किती वाजता गेला, वीकली टेस्टला किती पडली, से फर्स्ट सेमिस्टरला किती पडली, सेकंड सेमिस्टरला किती पडली, अॅन्युअलला किती पडली, प्रिलियमला किती पडली, पोरगा क्लासला किती वाजता येतो, दुपारी लंचमध्ये काय खाल्लं, एवढा बारकाईनं अभ्यास तिथला पुण्या मुंबईचा पालक करतोय. आणि आमच्या गावाकडच्या सांगली साताऱ्यामधल्या पालकाला माहित नाही आपलं पोरगं बारावीत गेले. एक ठराविक कुटुंब सोडली, ठराविक वर्ग सोडला, जो वर्ग शिक्षणाच्या प्रवाहात आहे, एक तीस टक्के वर्ग सोडा, पण उरलेला सत्तर टक्के वर्ग आजही तेच करतोय. शेती करायची, कामधंदा करायचा, उदरनिर्वाह करायचा, आजची रोटी चालवायची, ह्याच्या पलीकडे आमचा पालक करत नाही. त्यासाठी साहेब आम्ही राजकारणात काम करतो समाज जागृत करण्यासाठी, आम्ही राजकारणामध्ये काम करतोय एकदा शाश्वत काम घेऊन. आज मला आमचे मित्र आहेत आकाश भैया शिंदे, आज आम्हा दोघांना इथं प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं, भविष्यात उद्या कोण येईल, परवा कोण येईल, हे आमचं राजकारणात हेतूच नाही, ध्येयच नाही. काम करायचं, शाश्वत काम करायचं. एखाद्या अपंग बांधवाला पेन्शन मिळवून द्यायचं, त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान, हे शाश्वत काम आहे. राजकारणात काम करायचं असेल तर एखाद्या संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन एखाद्या भगिनीला मिळवून द्या, ते शाश्वत काम आहे. आपण पद, प्रतिष्ठा, पैसा हे फार काळ टिकणार नाही. हे आज जाणार आहे, उद्या येणार आहे, ह्या सर्व गोष्टी घडणार आहेत त्या. कारण राजकारणामध्ये आता तुम्ही एखादी साहेब एम पी सी केली, राजकारणासारखं सगळ्यात अवघड क्षेत्रात राहिलं नाही. तर राजकारणात तुम्ही काम करणार आहे, सगळेजण तयारी करताय, मीही माझ्या नागेवाडी जिल्हा परिषद गटातून तयारी करतोय, पण राजकारणासारखं अवघड क्षेत्र कोणतं नाही. तुम्ही एम पी सी करायला गेला, पाच वर्ष खचून अभ्यास केला, जीव तोडून अभ्यास केला, पोस्ट निघली, रिटायरमेंट पर्यंत निवांत. व्यवसाय तीन वर्ष सकाळपासून संध्याकाळपर्यंत सातत्यानं तुम्ही व्यवसायात लक्ष घातलं, तीन वर्षानंतर तुमचा व्यवसाय सेट, तुम्ही आयुष्यभर काम करू शकता. पण राजकारणामध्ये तुम्हाला रोज नवे प्रश्न आहेत, रोज नव्या लोकांना भेटायचं आहे, रोज नव्या लोकांची अडचणी आहेत. माणसाचं मग एकशे एकावन्न कलम लागल्यापासून तीनशे दोन, तीनशे त्रेपन्न अनेक कलमांसाठी पोलीस स्टेशन आहे, तहसील कार्यालय, प्रांत ऑफिस आहे, ह्या गोष्टीसाठी तुम्हाला जावं लागणार आहे. त्यासाठी राजकारणात तुम्हाला सातत्य महत्वाचं आहे. सातत्य ठेवून निर्णय घेऊन तुम्हाला काम करावं लागेल, एक शाश्वत निर्णय घ्यावा लागेल. साहेब, भारत सरकारची महाराष्ट्र सरकारची एक वन डे एज्युकेशन नावाची एक योजना होती, एक दिवस शाळेसाठी. या योजनेअंतर्गत प्रत्येक शाळेला भेट द्यायची. निर्णय किती महत्वाचा असतो मी यासाठी सांगतो तुम्हाला की वन डे एज्युकेशनच्या निमित्तानं शाळेला भेटी देण्याचा कार्यक्रम होता. भेटी देत असताना मग प्रत्येक शाळेला भेट द्यायचं, त्यातलं काय चाललंय बघायचं, रेकॉर्ड तपासायचं. असाच भेट देत असताना एका शिक्षणाधिकाऱ्याला की त्या शाळेला, पहाडावरच्या शाळेला, द्विशैक्षिकी शाळा, एकोणीस विद्यार्थ्यांची शाळा असताना त्या शाळेला भेट देण्याचा योग आला. भेट देत असताना त्या अधिकाऱ्यांनी तपासणी केली की बाबा ह्या शाळेचं चाललंय काय. तपासणी करत असताना त्या द्विशिक्षिकी शाळेमध्ये एक अशी गोष्ट निदर्शनास आली की रेकॉर्डला एकोणीस विद्यार्थी आहेत, पण शाळेत मात्र प्रत्यक्षात सव्वीस विद्यार्थी आहेत. साहेब, त्या शिक्ष त्या कमिटीला शंका आली. कमिटीनं गुरुजींना बोलवलं, दोन्ही गुरुजी आले. गुरुवारी हा काय प्रकार आहे की शाळेमध्ये रेकॉर्डला एकोणीस विद्यार्थी आहेत, पण शाळेत प्रत्यक्षात मात्र साहेब सव्वीस विद्यार्थी होते, सात विद्यार्थी वाढतेत कुठून? गुरुजींनी सांगितलं, गुरुजींनी मान खाली घेतली, शर्मेन गुरुजींनी मान खाली घेतली. गुरुजी सांगितलं, साहेब सर ही पहाडी वस्तीवरची शाळा आहे, या शाळेवरती या शाळेवर या शाळेमध्ये येणारा विद्यार्थी हा गरीब आणि कष्टकरी कुटुंबातला आहे. त्या पहाडावरती असे अनेक कुटुंब आहेत की ज्या कुटुंबामध्ये ज्या कुटुंबामध्ये संध्याकाळी चूल पेटलेली नाही, ज्याच्या बापानं त्याच्या मायला मारलं आणि ती चूल पेटली नाही म्हणून ते पोरगं भाताच्या शाळेत अपेक्षा शाळेत आलेलं आहे. कोणाचा आहे की ज्याचा एखाद्या पोरानं बापाने आत्महत्या केली आहे ते पोरगं शाळेत दाखला घेऊ शकत नाही, पण ते आर्मी भाताच्या अपेक्षेने शाळेत येऊन बसले साहेब. त्या अधिकाऱ्याने त्या पोरांसोबत जेवण केलं. चार दिवस पोरं आधी जेवली नसतील आणि इथून पुढेही जेवली नसतील ह्या पद्धतीनं जेवत होती. त्या अधिकाऱ्याला वाटलं की जो कोणी I S अधिकारी होता, जो कोण एक तो निर्णय घेणारा अधिकारी होता की श्रीमंताच्या घरात राशन चार किलो फुकट गेलं तर चालेल, पण गरीबाच्या घरातली ज्याची चूल पेटली नाही, ज्याच्या घरात खायचा घासाचा अन्न नाही, ते पोरगं त्या अपेक्षेने शाळेत येईल. शाळेत आल्यानंतर चार शब्द त्याच्या कानावर पडतील, त्या चार शब्द कानावर पडले तर ते स्वाभिमानानं उभा राहील आणि ते पोरगं शिक्षणाच्या प्रवाहात येईल, ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ते स्वतःच्या पायावरती उभा राहील. ही सिस्टीम आहे. हा अधिकाऱ्याचा निर्णय खरंच साहेब, अशा अधिकाऱ्याला असं वाटतं की प्रणाम करावा की आपण समाजकार्यात येतोय, समाजकार्य करताना राजकारण करताना अशा अधिकारी घडणं गरजेचं आहे. साहेब, परभणी जिल्ह्यातील अशोक देशमाने नावाचं पोरगे तुम्हाला माहित असेल कदाचित. हा पोरगा परभणी जिल्ह्यातला I T engineer पोरगा आहे. पस्तीस लाखाचं पॅकेज होतं. पुण्यात आला, गरीब परिस्थितीतून शिकलेला पोरगा रोज घराकडे जाताना एक पोरगं घेऊन जायचं, रस्त्याच्या कडेला पडलेलं पोरगं घेऊन जायचं. मग ते अनाथ होतं, कोणाची परिस्थिती नव्हती म्हणून रस्त्याकडला कोणतं सोडून दिलेलं, अशी पोरं गोळा करायचं, त्यांचा दवाखान्याचा खर्च बघायचं. तिथल्या खालच्या डॉक्टरांच्या लक्षात आलं की हा पोरगा हा पोरगा रोज एक पोरगा घरात घेऊन येतोय, ह्याला नक्की चाललंय काय, दवाखान्यात घेऊन येतोय. डॉक्टरांनी चौकशी केली तर ह्या त्या अशोक देशमाने नावाच्या पोराच्या रूममध्ये दहा पोरं होती. तो पस्तीस लाखाचं पॅकेज असणार पोरांना दहा पोरं गोळा केलेली. डॉक्टरांना शंका आली की बाबा ह्याचा नक्की काय कारभार चालू आहे. त्यानंतर त्यांनी त्या पोराला बोलून घेतलं, विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की ही गरिबाची पोरं आहेत, ही पोरं अनाथ आहेत. मी ज्या परिस्थितीनं आलोय, मी जी परिस्थिती बघितली आहे, घासाच्या अन्नासाठी माझ्या बापाला दिवस दिवस राबताना बघितलंय आणि ही परिस्थिती आज या पोरांवरती आहे की यांना अन्नाचा कण भेटत नाही, म्हणून साहेब मी पोरं गोळा करून आणली. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, हे कुसुमराज कुसुमाग्रजांचं वाक्य त्या डॉक्टरांनी एक तंतोतंत पाळलं. आणि डॉक्टरांनी पुणेला पुण्या मुंबई हायवे टच असणारी जिथं वीस लाख गुंठा रेट चालू आहे अशा ठिकाणी दोन एकर जागा त्या परभणीच्या पोराच्या नावावर करून दिली साहेब. आज त्या ठिकाणी शंभर पोरं तो पोरगा अशोक देशमाने नावाचा सांभाळत आहे. खरं तर राजकारणात बोलत असताना खूप काही काम करत काम करत असताना अनेक अडचणी येतात, अनेक संकटाला सामोरं जावं लागतंय. सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर मला असं वाटायला लागले सगळे कंटाळलेले आहेत, पण प्रत्येकाला स-, स-, कळवळ आहे, शेतकऱ्यांचा कळवळ आहे. सगळ्यांना वाटतं शेतकरी सुधार झाला पाहिजे. सगळ्या सरकारी सत्ताधारी पक्षांना वाटतंय की की शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं भलं करणारा कोण अजून या सरकारमध्ये राहिला नाही. भले काही धोरणं असतील पक्षांची. साहेब एक गोष्ट सांगतो, एक आंधळा असतं आणि एक राजा असतो. पण राजाला एक सवय असते की जिकडं जाईल तिकडं आंधळ्याला घेऊन जायची. आंधळ हुशार असतो. तर तुम्हाला तशी कंटाळा आहे म्हणून मी आता विषय थोडा चेंज केला. आंधळ राजा आंधळ्याला घेऊन जात असतो प्रत्येक ठिकाणी. राजा म्हणतो मला घोडं घ्यायचं आहे. मग घोडं घ्यायचं आहे म्हणल्यावर आंधळा आणि राजा घोडं घ्यायला जाते. ती घोड्याची किंमत ठरती पाच लाख. पण आंधळ राजा विचारतो आंधळ्याला, अरे पाच लाख सांगतोय काय करू? आंधळ म्हणतो घोडं घेऊ नका राजा, घोडं लढाईचं घोडं नाही, हे पाण्यात बसणारं घोडं आहे. राजा त्या माणसाला विचारतो, अरे घोडं खरंच पाण्यात बसतं का? तर ते माणूस म्हणतो हो, हे म्हशीत वाढलंय त्यामुळं ह्याला पाणी दिसलं की पाण्यात बसतंय, घोडं कॅन्सल. राजाला आनंद होतो, पाच लाख रुपये वाचल. राजा घरी तो आंधळ्याला दहा किलो ज्वारी भेट देतो, बक्षीस म्हणतो तुला दहा किलो ज्वारी घेऊन जा. परत येतो काही दिवसानं राजाच्या पोराला पोरगी बघायची वेळ. परत राजा घेऊन जातो आंधळ्याला. पोरगी बघायचा कार्यक्रम पास पडतो, सगळं होतं. पोरगी पास पडल्यानंतर रा-, राजा शेवटचा प्रश्न आंधळ्याला विचारतो की काय करूया? आंधळा म्हणतो नको. पोरगी राजाला विचारतं, राजा आंधळा म्हणतो काय करायचं? राजा आंधळं म्हणतं मला एकदा पोरीचा हात हातात घेऊन बघू द्या मग मी सांगतो. हात हातात घेऊन द्या मग मी सांगतो. राजा आंधळं ते हातात हात घेऊन बघतं, म्हणतं पोरगी कराय नको राजा, ही पोरगी नाचणारीची पोरगी, ही राणीच्या पोटातून जन्मलेली पोरगी नाही. राजाला राजा पुढच्या राणी त्या राजाला विचारतो, तेव्हा तो म्हणतो ही नर्तकीची मुलगी. लग्न मोडतो, सोयरीक मूर्ती घरी येते ती. राजा आंधळ्याला परत बक्षीस देतो, वीस किलो गहू घेऊन जा म्हणतो. रा-, आंधळं घरी घेऊन येतं. राजाला वाटतं आंधळ्याला भविष्य कळतंय, राजाला वाटतं आंधळ्याला भविष्य कळतंय. राजा आंधळ्याला दरबारात बोलवतो की तुला भविष्य कळतंय, माझं भविष्य काय आहे? आंधळ म्हणतं महाराज तुम्ही राजाच्या पोटातून जन्मलेला नाही, तुम्ही हलकटाची अवलाद आहे. राजाला राग येतो. राजा आईकडे जातो, राजा आईला विचारतो हे आंधळ असं असं म्हणतंय की मी राजाच्या पोटी जन्मलेला नाही, मी हलकटाची अवलाद आहे. आई म्हणती युद्धात तुझा बाप वारला, गादीला वारस नव्हता, म्हणून तुला आम्ही रात्री अपरात्री तुला उचलून आणून तुला गादीवर तुला वारस घोषित केला. आणि मग राजाला वाटतं आयला आंधळ्याला खरंच भविष्य कळतंय. राजा आंधळाला परत येतो, मग तू हे तुझ्यात माझ्यात राहील, हे कुणालाही सांगू नकोस, हे तुला कळलं कसं पण? तेव्हा मग तू महाराज जर तुम्ही राजाची अवलाद असता तर मी पहिल्यांदा घोडं वाचवताना हे केलं, तुम्ही एक एकर वावर बक्षीस केलं असतं माझ्या नावावर. राजा तुमच्या पोरगीची सोय, पोराची सोयरीक मी जमवून दिली नाही, चांगली मोडून दिली, ही करून दिली. तुम्ही खरंच राजाची अवलाद असता तर तुम्ही एखादं सोन्याचं कडं बक्षीस दिलं असतं. पाच आणि दहा किलो धान्य देणारी अवलाद हे राजाची अवलाद असू शकत नाही. ती अवलाद त्याची त्याची अवलाद असू शकते. या निमित्तानं मी एवढं सांगतो आणि मी या ठिकाणी बोलत असताना कोणाच्या भावना दुखावल्या असतील, कोणाची काय चुकीच बोललं असेल तर मी क्षमा मागतो आणि इथंच मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.